श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ यांच्या कथांमधून जीवनातील महत्त्वाचे धडे मिळतात, जसे की कर्माच्या फळाचे महत्त्व आणि योग्य मार्गाचा अवलंब करणे. कर्मबोध म्हणजे कर्माच्या तत्वांशी संबंधित शिकवण होय, जी स्वामींनी भक्तांना आपल्या लीला, कथा आणि उपदेशातून दिली आहे. एकदा एका राजाने खुश होऊन लोहाराला चंदनाची बाग भेट दिली. लोहाराला चंदनाच्या झाडाच्या किमतीचे ज्ञान नव्हते, त्यामुळे त्याने त्या झाडांना कापून त्यांचा कोळसा करून विकला. हळूहळू संपूर्ण बाग रिकामी झाली. एक दिवस असेच राजा त्यांच्या घराजवळून जात होता. राजाला वाटले लोहार आता श्रीमंत झाला असेल, परंतु प्रत्यक्ष पाहिल्यावर लोहाराची परिस्थिती पहिल्यासारखीच आहे असे दिसले. राजाला आश्चर्य वाटले आणि सत्य समजल्यानंतर राजाने त्याला विचारले, तुझ्याकडे एखादे लाकूड शिल्लक आहे का? तेव्हा लोहाराने कुऱ्हाडीचा दांडा दाखवला. राजाने त्याला चंदनाच्या व्यापाऱ्याकडे पाठवले. तेव्हा त्या छोट्याशा तुकड्याचे त्याला खूप पैसे मिळाले. लोहार खूप रडू लागला. त्याने राजाला अजून एक बाग देण्याची विनंती केली. तेव्हा राजा बोलला, अशी भेट वारंवार भेटत नाही. आपले आयुष्य त्या लोहारासारखेच आहे. मानवी जीवनाच्या मूल्यांचे महत्त्व आपल्याला जीवनाचे शेवटचे श्वास चालू असताना समजते, पण त्यावेळेस आपण म्हणतो, देवा मला अजून थोडा वेळ दे, परंतु त्यावेळी वेळ मिळणे अशक्य असते. मानवी जीवन अनमोल आहे, असे जीवन परत मिळणार नाही. या जगात दुर्लभ गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे मनुष्य देह. त्या देहाचा कोळसा करायचा की चंदन हे आपले आपण ठरवायचे. श्री स्वामी समर्थ.